भाजीच्या पेंड्या तर किती बारक्या येत्या.
आता तुला ते बाहेर आवडते.
भाजीच नव्हती तिथं दुसरी, एवढीच भाजी होती.
मेथी खाऊ.
हं?
मेथी किती वर्ष झाली खाते? महिने झाले.
महिना.
2-2, 3-3 महिने झाले मेथी खायला नुसती.
ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या भाज्या खाव्या हो.
ढीगभर खावायला.
मग काय, चांगली असते शरीरासाठी भाजी. चला, आता मी भाजी करून घेते. लय असू दे, आता झाले बस. ठेव तिथं, नाहीतर इकडे ठेव किचन कट्ट्यावर.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
And we'll grow in number, fueled by
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर माझं चालू आहे स्वयंपाक. बाहेर गेलेलो जरा, येता येता भाजीपाला आणला आणि काम होतं यांचं पण, मग यांच्यासोबत जाऊन माझं पण काम आटपून आले, कारण एकट्याला जायला परत नको वाटते. मग यांच्यासोबत जाऊन काम दोन्ही पण झाले दोघांचे. आणि येता येता भाजीपाला आणला आणि मेथीची भाजी आणली. मला मेथीची भाजी आवडते, पण यांचं म्हणणं आहे तुला रोज मेथीची भाजी दिली तरी कंटाळा येणार नाही. आवडते मला मेथीची भाजी. आणि यांच्यासाठी इकडे चिकन बनवलं आहे. चिकन खाण्याचं काय आज मूड नाही माझा.
हे बघा, मस्त अशी मेथीची भाजी शिजते चांगली, खमंग असा वास सुटलाय, भारी लागते एकदम.
चिकन आवडतं पण एवढं नाही जास्त.
हिरवी मिरची आणि लसूण घालून. आणि इकडं मटण बनवलं ह्यांच्यासाठी, इकडे चिकन बनवलं ह्यांच्यासाठी. आज काय चिकन खाण्याचा मूड नाही, त्याच्यामुळं माझ्यासाठी बनवले मेथीची भाजी, भाकरी आणि चिकन. आजचा जेवणाचा बेत आहे.
चला तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत